नमस्कार सर्वांना, आज आपण बघणार आहोत सर्वात मोठा उखाणा. उखाणा शेवटपर्यंत ऐका, डोळ्यातून पाणी आल्याशिवाय राहणार नाही. लग्नातील मोठा उखाणा. उखाणा आवडल्यास एक लाईक नक्की करा. दिवाळीच्या दिवशी बांधले दाराला तोरण, सारवले अंगण, रांगोळी काढली छान. सर्वप्रथम पूजेसाठी गणपतीचा पहिला मान. उखाणा घ्यायला करते सुरुवात, आता ऐका देऊन कान, आता ऐका देऊन कान. गुण जुळले छत्तीस, आल्या जुळून रेशीम गाठी. एक उखाणा जन्मदात्या आईबापासाठी. शेतकरी कष्ट करतो आपल्या पोटासाठी, सीमेचे रक्षण करतो फौजी आपल्या देशासाठी. आईबापाचा जन्म कुणासाठी? एक कन्या आली त्यांच्या पोटी. स्मितहास्य आले आईबापाच्या ओटी. लहानाचे केले मोठे कुणासाठी? शिकवली शाळा जुळून आले संबंध. सासर घरात जुळणार आता ऋणानुबंध. थोडी ओळख थोडे नातेसंबंध. आज आहे हळदीचा दिवस, तयारी केली खूप घाईने, हळद लावली आईने. आई बापाने माझे सर्व हट्ट पुरले, हळद लावताना बापाचे डोळे अश्रूंनी भरले. लग्नासाठी भाऊबंद, नातेवाईक आणि मदत केली सर्व गावाने. रडता रडता हळद लावली माझ्या छोट्या भावाने. दिवस उगवला आता लग्नाचा, आता वाजले बारा, सनईचे वाजले सूर, सासर घर आहे खूप दूर. आई तू नको करू हुरहुर, पाहुणे जमले भरपूर. मामाने केली घाई, तुळशीला पाणी घालते माझी आई. मंगलाष्टका झाली सुरुवात, भजनात वाजे मृदुंग आणि टाळ. नवरदेवाने घातली गळ्यात माळ, बापाने केले कन्यादान, डोळ्यात आले पाणी. आई बापासारखा जीव लावणारं नाही दुसरं कोणी. लग्न लावून नवरदेव हसले, मला घेऊन गाडीत बसले. गोकुळात वाजे कृष्णाची बासरी, हंबरडा फोडे गाय आणि वासरी. माहेरची लक्ष्मी चालली आता सासरी. उखाणा घेते नवा, रावांचा सहवास मला जन्मोजन्मी हवा, मला जन्मोजन्मी हवा. मैत्रिणींनो, आजचा उखाणा आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.